नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Green Gold Agri Marathi YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन वाण सांगणार आहे. दोन्ही वाणामधला फरक, जमिनीचा फरक, त्यासोबत उत्पन्न असेल, बोंडाचं वजन असेल किंवा त्या वाणाचे वैशिष्ट्य असेल, तर या सगळ्याच बद्दल माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर आजचे जे दोन वाण आपण पाहणार आहोत, तर याच्यामध्ये अंकुर सीड्सचा कीर्ती हा वाण, त्यासोबत त्याच्या विरुद्ध आपण पाहणार आहोत rasi 779 हा वाण. तर या दोन्ही वाणाबद्दल संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे नेहमीच अपलोड झालेले व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, दोन्हीही वाण विरुद्ध आहेत. म्हणजे अंकुरचा जो कीर्ती वाण आहे हा बागायतीसाठी मी सांगणार आहे आणि दुसरा जो आहे rasi 779 तर हा मध्यम आणि हलक्या जमिनींसाठी मी सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ त्या शेतकऱ्यांनी नक्की पहा ज्यांच्याकडे बागायती जमीन असेल किंवा हलकी जमीन असेल, म्हणजेच जिरायती असेल किंवा कोरडवाहू असेल, तर या दोन्ही वाणांची माहिती आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा एवढीच एक विनंती असेल. तर मित्रांनो, यामध्ये आपण पहिला वाण पाहतोय अंकुरचा कीर्ती आणि दुसरा जो आहे rasi 779. व्हिडिओला वेळ वाया जास्त जाऊ नये याच्यासाठी माहिती मी अगोदरच दिलेली आहे, फक्त तुम्हाला याच्यामध्ये मी सांगणार आहे की कशा पद्धतीने यांच्यामध्ये बदल आहे. तर अंकुर कीर्ती जो वाण आहे या वाणाचा कालावधी साधारण 160-165 दिवस आहे, म्हणजे साधारणतः त्याला हार्वेस्टिंगला तेवढा पिरियड लागतो. त्यासोबत राशी 779चं जर पाहिलं तर कालावधी फक्त 120 ते 130च दिवसाचा आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना हलक्या जमिनीमध्ये सुद्धा डबल पीक घ्यायचं आहे, म्हणजे कापूस निघाल्यानंतर परत हरभरा जर करायचा असेल तर तुम्ही rasi 779 हा वाण नक्की लावा, कारण 120 ते 130 दिवसामध्येच हार्वेस्टिंगला येतो, म्हणजे 4.25 महिन्यामध्येच हार्वेस्टिंगला येतो. जर 4.25 महिन्यामध्ये जर आपल्याला हा कापूस काढायला येत असेल तर अगदीच 5 महिन्यामध्ये, 5.25 महिन्यामध्ये आपण पूर्ण कापूस संपवू शकतो. तर आता हा अंकुर जो वाण आहे, अंकुर वाणासाठी जमीन जी आहे तर ही बागायती किंवा सिंचित जमीन लागते, म्हणजे पाण्याची व्यवस्था असली पाहिजे. त्याच पलीकडं जर rasi 779 मध्ये जर पाहिलं तर जमीन हलकी किंवा मध्यम एवढीच लागते, भारी जमिनीची गरज नाही आणि भारी जमिनीमध्ये राशीचे जवळजवळ सगळेच वाण व्यवस्थित येत नाहीत, हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. त्यामुळं तुमच्याकडे जर हलकी जमीन किंवा मध्यम जमीन असेल तर rasi 779 100% वाण लावा, तो आपल्याकडे सुद्धा अवेलेबल होईल. त्यामुळं तुम्हाला मिळत जरी नसेल किंवा जास्त पैसे कोणी मागत असेल तर तुम्ही सरळ सरळ माझ्याकडून मागू शकता. त्यानंतर अंकुरचा कीर्ती जो वाण आहे या वाणाचं बोंडाचं वजन जे आहे कमीत कमी 5.5 ते 6 ग्रॅम भरतं, म्हणजे हे कंपनी क्लेम करते. कधी पण कंपनी वजन क्लेम करताना कमी क्लेम करते, आपल्याकडे ते जास्त मिळतं.
rasi 779 वाणाचं वजन जे आहे, बोंडाचं वजन 5 ग्रॅम मिळतं. इथं आपण अंकुर कीर्तीमध्ये इथं आपण वाढवू शकतो, परंतु हलकी जमीन असल्यामुळं किंवा मध्यम जमीन असल्यामुळं राशी 779ला आपल्याला फारसं वजन मिळणार नाही. तरी ॲव्हरेजली 5 ग्रॅम जरी बोंड मिळालं, बोंडाचं वजन जरी मिळालं तरी आपल्याला सफिशियंट आहे. त्यानंतर रसशोषक कीड संरक्षित वाण आहेत दोन्ही पण, म्हणजे rasi 779 पण चांगला वाण आहे ज्याच्यावर रसशोषक किडींचा कमी प्रादुर्भाव होतो आणि कीर्तीवर सुद्धा कमी कीड येते. त्यासोबत कमी अंतर लागवड शक्य आहे अंकुर कीर्तीमध्ये सुद्धा आणि राशी 779 मध्ये सुद्धा. आता लागवड अंतर किती ठेवलं पाहिजे खास करून अंकुर कीर्तीसाठी बागायती क्षेत्रामध्ये? तर बागायती क्षेत्रामध्ये अंकुरचं 4x2, 4x2.5 किंवा 3.5x2, 3.5x2.5 या पद्धतीनं आपण ठेवू शकतो. अगदी 4.5x1.5 किंवा 4.5x2 या पद्धतीने सुद्धा आपण अंतर ठेवू शकतो अंकुर कीर्तीसाठी. आता राशी 779 साठी अंतर किती पाहिजे? तर rasi 779 साठी 3x1, 3x1.5, 3x2, त्यासोबत 4x1, 4x1.5, बस. याच्यापेक्षा जास्त अंतर ठेवण्याची गरज नाहीये राशी 779ला. राशी 779चं रिकमेंडेशन 3x1 किंवा 3x1.5 एवढंच आहे. फार तर फार जास्तीत जास्त 3x2 एवढं रिकमेंडेशन येईल. म्हणजे राशी 779चे तुम्ही झाडसुद्धा जास्त बसू शकता जर तुमचं क्षेत्र हलकं असेल किंवा मध्यम जमीन असेल. त्यामुळं तुम्ही पहा, तुम्हाला हलकी किंवा मध्यम जमिनीसाठी rasi 779 हा वाण अतिशय जबरदस्त आहे आणि अतिशय चांगला वाण आहे, जो कमी कालावधीमध्ये चांगलं उत्पादन देऊन जाऊ शकतो आणि डबल पीक सुद्धा आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. तर आता हा झाला आपला लागवडीचा भाग. त्यानंतर धाग्याचं काय, तर अंकुर कीर्ती जो हा वाण आहे मध्यम धागामध्ये तो पेऱ्याचं अंतर सुद्धा याच्यामध्ये कमी आहे, म्हणजेच बोंडांची संख्या ज्या खालच्या फांद्या येतात मोठ्या फांद्याला बोंड जास्त लागतात. त्यानंतर राशी 779चा जर विचार केला तर याचा सुद्धा धागा मध्यम आहे, पेऱ्याचं अंतर कमी आहे, पण याच्यामध्ये काय आहे की चैन पद्धतीने फांदी वाढते. तर आता चैन पद्धत म्हणजे काय, तर एक थोडक्यात तुम्हाला दाखवतो. इथं जर एक बोंड असेल या फांदीला, हे झाड आहे याची ही फांदी, इथे एक बोंड आहे, तर इकडे पण फांदी फुटते, परत इकडे पण फांदी फुटते, इकडे पण बोंड लागतं, इकडे पण बोंड लागतं, परत इकडे पण फांदी फुटते, इकडे पण फांदी फुटते, इकडे पण बोंड, इकडे पण बोंड. म्हणजे जी मेन फांदी आहे ही मेन फांदी तर चालतेच चालते, पण दुसरीकडून सुद्धा फांदी फुटते. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजित 1199चा जो वाण दाखवला होता त्या वाणामध्ये एका फांदीला जवळजवळ 12 ते 14 बोंड तयार होती, काही पाते पण तयार होती. तर ते पाते कशा पद्धतीने वाढलेले होते, तर ह्या पद्धतीनं, तर अशा पद्धतीनं rasi 779 वाढतो, त्यामुळं बोंडांची संख्यासुद्धा जास्त लागण्याची क्षमता आहे. फक्त पाऊस व्यवस्थित झाला पाहिजे. त्याच्यासाठी आता यावर्षीसुद्धा पाऊस चांगला आहे, खास करून मराठवाडा विदर्भ या भागातील शेतकऱ्यांनी rasi 779 वाण जर निवडला तर rasi 779 वाणामध्ये तुम्हाला चांगल्या प्रमाणात उत्पन्न मिळू शकतं, खास करून पाऊस चांगला असेल तर. त्याच्यामुळं पाऊस जर व्यवस्थित झाला सुरुवातीच्या कालावधीमध्ये तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल. तर मित्रांनो, हे दोन वाण तुम्हाला कसे वाटले नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. त्यासोबत व्हिडिओमध्ये तुम्हाला आणखी कोणते वाण तुम्हाला पाहिजेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला दोन्ही वाणामध्ये फरक पाहिजे आहे, तर दोन्ही वाणामध्ये तुम्ही नक्की कळवा की तुम्हाला दोन वाणमध्ये कोणत्या कॉम्पिटेटिव्हली कोणत्या वाणाबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे, त्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला देईल. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या green gold agri चॅनलला फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा. त्यासोबतच तुम्हाला वाण पाहिजे असतील तर 15 तारखेनंतर आपल्याकडं वाण भेटणार आहेत आणि विक्री चालू होणार आहे, तर नक्कीच संपर्क करा आणि लवकरात लवकर आपलं बियाणं मागवून घ्या. खास करून एक साधारणतः 3 ते 4 जूनपर्यंतच आपल्याकडं सेलिंग चालू असणार आहे, त्यानंतर बंद होणार आहे. तरी ज्यांना गव्हर्नमेंट रेटमध्ये मागवायचं असेल त्यांनी संपर्क सुरू ठेवा. धन्यवाद.